आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
जिल्ह्यातील कर्जत विधान मतदारसंघामध्ये आज shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Aditya Thackeray येत आहेत. त्यांच्या सभेचं आयोजन जे आहे ते कर्जत शहरामध्ये करण्यात आले आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे कार्यालय जे आहे या ठिकाणी शेळके हॉल आहे. या ठिकाणी जी सभा आहे ती Aditya Thackeray यांची सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सभेचं कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे या संदर्भात बोलण्याकरता काही शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. दादा, नेमकं काय सांगाल, कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आज Aditya Thackeray यांच्या सभेचं आयोजन केलं, काय नेमकं कारण आहे, काय नेमकं सांगता?
महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने जिथे जिथे मताधिक्य घेतलं आहे असे निवडक मतदारसंघ घेऊन सन्माननीय आमचे shivsena नेते युवा हृदय सम्राट सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांनी त्या दौऱ्याचं संपूर्ण महाराष्ट्रात नियोजन केलेलं आहे की तिथे आल्यानंतर संपूर्ण शिवसैनिकांची संवाद साधून इथली आत्ताची परिस्थिती 2 महिन्यावर येऊ घातलेल्या विधानसभा असतील त्याचा लेखाजोखा संपूर्ण माहिती घेऊन पुढे उद्धव साहेबांपर्यंत ते पोहोचून की पुढे काय निर्णय या मतदारसंघामध्ये घ्यावा, इथलं वातावरण कसं असलं पाहिजे. आत्तापर्यंत दिलेलं 18,000चं मताधिक्य पाहिलं तर त्या मताधिक्यावर न थांबता अजून आपल्याला कशी मेहनत करता येईल, अजून कसं कार्यकर्त्यांना चार्ज करता येईल, कार्यकर्त्यांशी संवाद साधून कार्यकर्त्यांना अजून काय अभिप्रेत आहे पक्षाकडून, पक्ष म्हणून काय भूमिका आपण अजून घेतली पाहिजे. आत्ता आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढत असताना केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधून पुन्हा एकदा त्यांना एक चांगली काम करण्याची ऊर्जा प्राप्त व्हावी हा या दौऱ्यामागचा हेतू आहे.
आपल्यासोबत काही युवा सैनिक आहेत, काय सांगाल, आदित्य साहेब ठाकरे आज आपल्याकडे येत आहेत, कर्जतमध्ये आयोजन केलेलं आहे, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, आपण काय सांगताय?
नक्कीच आज युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे shivsena नेते आज कर्जत नगरीमध्ये येत आहेत. तर त्याचं प्रामुख्याने म्हणायचं झालं तर जो 18,000चा लीड कर्जत विधानसभेमध्ये मिळालेला आहे त्याचं एक लोकांना धन्यवाद म्हणून म्हणा किंवा इथली परिस्थिती, ग्राउंडचा काय रिपोर्ट आहे हे घेण्यासाठी येत आहेत आणि पुन्हा एकदा विधानसभेवरती कसा भगवा फडकला जाईल या दृष्टीने आज ते कर्जत नगरीमध्ये येत आहेत.
नक्कीच या ठिकाणी जो आहे तो शिवसैनिकांमध्ये, युवा सैनिकांमध्ये जो जल्लोष आहे तो पाहावयास मिळत आहे. अगदी काही वेळातच Aditya Thackeray या ठिकाणी येणार आहेत आणि उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांना संबोधणार आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्र, प्रसाद अटक, कर्जत, रायगड.